तर सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या संवाद मनातला या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि एवढ्या लवकर आवरून आम्ही कुठं निघाला आहोत तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि माझं सर्व काम आवरलेलं आहे. बाहेर खूप अंधार आहे, तर बाकीचं थोडंसं जे काम आहे ते मी करून घेते. तर या ठिकाणी मी पाण्याचे बॉटल भरून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, कारण भरपूर सारा उन्हाळा आहे आणि आम्हाला रिटर्न येईपर्यंत ते पाणी चांगलं छान थंड होईल फ्रीजमध्ये. तर या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण घरामध्ये 2-3 मांजर आहेत, त्यांच्यासाठी हे दूध लागतं आणि त्या प्लेटमध्ये मी हे दूध टाकून ठेवणार आहे. तर घरातली सगळं कामं आवरली आणि नंतर आम्ही बरोबर 6 वाजता घरातून बाहेर निघालो. पण त्यावेळेस मी काही शूटिंग केलं नाही, व्हिडिओ घेतला नाही. आणि हे डायरेक्ट जवळजवळ आम्ही 70 ते 80 किलोमीटर अंतर पार करून आल्याच्यानंतर मी थोडासा व्हिडिओ शूट केला, कारण प्रवासामध्ये होतो, घाई गडबडीत होतो, त्यामुळे बाकीचं काही जास्त शूट करता आलं नाही.
काय घे? काही घ्या चांगला. मिसळ पाव.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत पुणे औरंगाबाद हायवेवर एक छोटंसं हॉटेल आहे त्या ठिकाणी रोडला.
काय? आणि मी रस्सा वडा घेणार, तू मिसळ पाव. हो, एक रस्सा वडा आणि एक मिसळ पाव.
तर त्या ठिकाणी फ्रेश असं वातावरण होतं आणि खूप स्वच्छताही होती. तर म्हटलं चला थोडंसं चहा वगैरे आणि काहीतरी नाश्ता करूया. तर आम्ही या ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर खूप छान आणि खूप असं हिरवळ आहे. आणि जरी उन्हाळा असला तरी इकडे भरपूर सारं हिरवं हिरवं दिसत आहे, कारण इकडे पाणी भरपूर आहे आणि पाण्याचा हा भाग आहे. तर बघू शकता या ठिकाणी. तर आमची ऑर्डर येण्यास थोडी वेळ होती, तर आम्ही बसलो होतो. तर मग आता शेवट आमचे फायनल आम्ही जे मागवले ते आलेलं आहे. तर या ठिकाणी बर्फी आहे, मिसळ आहे, गरमागरम वडापाव आहे, दही आहे, सोबतच त्यांनी आम्हाला शॅम्पलचा रसा वगैरे सगळं दिलेलं आहे. तर नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि तिथून डायरेक्ट आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. तर आमचा लांबचा प्रवास होता म्हणून आम्ही सकाळीच पोहोचलो होतो. तर आम्हाला जाईपर्यंत त्या ठिकाणी जास्त पाहुण्यांची गर्दी वगैरे झालेली नव्हती आणि जास्त पाहुणे वगैरे कोणी आलेले नव्हते. तर आम्हीच लवकर जास्त पोहोचलो होतो.
रात्रीचं लग्न असतं तर लय भारी वाटलं असतं ना.
तर 12:30चं लग्न होतं, आम्ही 10:30 वाजताच पोहोचलो होतो. तर बघू शकता तुम्ही लग्नाचा हा खूप मोठा हॉल आहे आणि खूप छान असं मस्त डेकोरेशन आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा सगळ्या साड्या वगैरे चेंज करून आलो होतो. तर अशा पद्धतीने बघा खूप छान मस्त असं डेकोरेशन आहे. मी जास्त जवळ जाऊन शूट नाही केलं, तर लांबूनच मी व्हिडिओ थोडासा काढला आणि मग त्यानंतर लगेच नवरी यायची तयारी झाली आणि नंतर हे लग्न या ठिकाणी लागत आहे. तर थोडं थोडंच मी यातलं शूट केलेलं आहे, जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण मी सध्या नवीनच व्हिडिओ बनवत आहे. कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, त्यामुळे थोडंसं आपलं शूट केलेलं आहे. आणि हे लग्न झाल्याच्यानंतर आम्ही थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या पाहुण्यांसोबत आणि इकडे तिकडे थोडंसं फिरलो, फोटो वगैरे काढले आणि नंतर मग आम्ही घरी जाण्यास निघालो होतो. तर नंतर मी दुसऱ्या हा जो व्हिडिओ आहे छोटासा, हा दुसऱ्या दिवशीचा आहे. लग्न लावून दुसऱ्या दिवशी आम्ही माझ्या माहेरी गेले होते. तर हे माझ्या माहेरच्या तिकडचं गल्ली आहे त्यांची. तर हे आहे गाव तिकडचं, आमच्या माहेरचं गाव आहे हे माझ्या. आणि बघू शकता ही शेजारची गल्ली आहे. खूप शांतता आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. आणि बघू शकता आता तुम्हाला मी छोटंसं माझ्या भावाची घराच्या तिथं गार्डन पण आहे, ती पण तुम्हाला दाखवते. बघा ही गल्ली आहे आणि पूर्ण शांत शांत असं वातावरण आहे आणि पूर्ण एज्युकेटेड लोकं आहेत या ठिकाणी, पूर्ण सर्व्हिसवालेच लोकं आहेत तिथे. तर बघू शकता या ठिकाणी असं एक समोर झाड आहे आणि हे आहे घर माझ्या भावाचं. तर तुम्ही बघू शकता. तर चला थोडंसं गार्डन आहे आतमध्ये, ते तुम्हाला दाखवते. छोटंसं त्या गुलाबाची वगैरे झाडं लावलेली आहेत. तर मी दुसऱ्या दिवशी आवरून सकाळीच बसले होते. 9चा टायमिंग असेल तर मी सगळं लग्नाहून येऊन खूप थकलेलं होतं, त्यामुळे निवांत बसलेली होते. आणि आता आम्हाला जायचं होतं दुसरीकडे कुठेतरी, जर जमलं तर मी तिथलाही व्हिडिओ तुम्हाला एक दिवस नक्की शेअर करेल. तर बघू शकता या ठिकाणी छान अशी फुलांची झाडं लावलेली आहेत, बऱ्याच प्रकारची फुलांची झाडे आहेत या ठिकाणी. तर त्यातला आहे मोगरा आहे, गुलाब आहे, गुलाब 2-3 प्रकारचे आहेत. तर बघू शकता या ठिकाणी खूप सुंदर अशी छान मस्त गुलाब आहेत, गुलाब आलेले आहेत. तर हा आजचा एक छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. तर या ठिकाणी मोगरा आहे, गुलाब आहे आणि या ठिकाणी इकडे 2-3 फुलाची झाडं आहेत, तर त्यांची नावं मला माहीत नाहीत काय आहेत ते.